मृत्यूसही न डरले मनी धर्मवीर, फुटले स्वनेत्र तुटले जरी जीभ शिर, दुर्दांत दाहक ज्वलंत समाज व्हावा, म्हणून उरात धरू या शिवसिंह छावा. या काव्यांसह छत्रपती संभाजी महाराजांचं शौर्य आणि बलिदान येणाऱ्या पिढ्यांना समजावं यासाठी राज्यातील अनेक गावांमध्ये, शहरांमध्ये बलिदान मास पाळला जातो. मृत्यूलाही न घाबरता मृत्यूच्या दारात डोळे घालून चाळीस दिवस मरण यातना सहन करून ताठ मानेने छत्रपती संभाजी महाराजांनी मृत्यूला आलिंगन दिलं. त्यांचं हे बलिदान कायम स्मरणात राहावं आणि या बलिदान मासाच्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराजांचे विचार तरुणांना समजावेत याकरिता शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या देशातील मोठ्या हिंदुत्ववादी संघटनेकडून हा बलिदान मास पाळला जातो. छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून ध्येय मंत्र व प्रेरणा मंत्र एकमुखाने बोलला जातो. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, छत्रपती संभाजी महाराजांचं शौर्य, छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान याविषयी उपस्थितांना मार्गदर्शन केलं जातं. सोबत श्री संभाजी सूर्य हृदय या गीताच्या माध्यमातून संभाजी महाराजांचं स्मरण केलं जातं. हा बलिदान मास का पाळला जातो याबाबत देखील सविस्तर जाणून घेऊयात. संगमेश्वरात जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांना पकडलं गेलं आणि त्यानंतर चाळीस दिवस ज्या अमानुष वेदना औरंगजेबाकडून छत्रपती संभाजी महाराजांना देण्यात आल्या, या सर्वांची आठवण ठेवून छत्रपती संभाजी महाराजांवर झालेल्या अन्यायाबद्दल सामूहिक दुखवटा पाळला जातो. यालाच बलिदान मास असं म्हटलं जातं. फाल्गुन शुद्ध अमावस्येच्या तीस दिवस आधी या बलिदान मासाचा प्रारंभ होतो. यात मोठ्या संख्येने शिवप्रेमी सहभागी होतात. तसेच अनेक लोक बलिदान मासात चप्पल न घालणे, जमिनीवर झोपणे, प्रिय वस्तूचा त्याग करणे, आवडती गोष्ट न खाणे, शुभ कार्य न करणे याचे पालन करतात. तसेच अनेक शिवप्रेमी या महिन्यात रक्तदानासारखे सामाजिक कार्य करतात. हे सर्व छत्रपती संभाजी महाराजांनी जी यातना सहन केली आहे ती आपल्याला सुद्धा त्याची जाणीव व्हावी यासाठी हे केलं जातं. या मासाची सांगता ही शांततापूर्वक पदयात्रेने केली जाते. या वर्षी बलिदान मास अठ्ठावीस फेब्रुवारी ते एकोणतीस मार्च या कालावधीमध्ये पाळला जाणार आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कॉमेंट करून जरूर कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.